गुणरत्न सदावर्तेंना मोठा धक्का, एसटी बँकेचे व्यवस्थापकीय संचालक गौरव पाटील यांची हकालपट्टी. एसटी बँकेच्या व्यवस्थापकीय संचालकांना सहकार आयुक्तांनी जोरदार दणका दिलाय. एकही पात्रता निकष पूर्ण न करता आल्यामुळे पदावरून हटवण्यात आलेला आहे. एसटी बँकेचे व्यवस्थापकीय संचालक सौरव पाटील हे गुणरत्न सदावर्ते यांचे जवळचे नातेवाईक आहेत. RBIची पूर्वपरवानगी न घेताच पदावर बसवल्यानंतर सहकारी खात्याने नाराजी व्यक्त केली होती. आता थेट कारवाई करण्यात आलेली आहे. एसटी बँकेचे व्यवस्थापकीय संचालक सौरव पाटील यांच्याकडून पात्रता निकषाची पूर्तता होत नसल्यामुळे ही कारवाई करण्यात आलेली आहे. एसटी बँकेच्या व्यवस्थापकीय संचालकांना किमान 8 वर्षांचा अनुभव हवा असतो. त्याशिवाय 35 वर्ष वयाची अट आहे. पण सौरव पाटील यांचं वय 25 वर्षांच्या आसपास आहे. याशिवाय त्यांच्याकडे 8 वर्षांचा अनुभवही नाही. त्याशिवाय RBIची परवानगी घेणे बंधनकारक असते. पण सौरव पाटील कोणत्याच निकषात बसत नव्हते. त्यामुळे अखेर सहकार आयुक्तांनी त्यांच्यावर कारवाई केली. दरम्यान एसटी बँकेच्या व्यवस्थापकीय संचालक म्हणून सौरभ पाटील हे कोणत्याही निकषात बसत नव्हते. त्यामुळे सहकार आयुक्तांनी पत्र लिहून नाराजी व्यक्त केली होती. मागील 3 ते 4 महिन्यात या प्रकरणात मोठ्या प्रमाणावर घडामोडी घडलेल्या आहेत. Bureau report, SBN Marathi, Mumbai.